ऐक ऐक.
बघू शकता मित्रांनो, या बैलांचा आता सौदा चालू आहे. कुठले दादा बैल?
नाही का म्हणजे भाऊ.
नायगावांचे का?
हा हा आदत आहे, आदत.
काय गाऊन जातात? दा आदत आहे का?
हा सत्तर हजार आहे भाऊ.
काय सांगते किंमत? सांगायला सत्तर हजार का?
हा हा कमी जादा होऊन जाईल ना भाऊ.
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? तुमचा मोबाईल नंबर नाव सांगा ना.
H F Deore.
H F Deore. Mobile number
मामा
नव्याण्णव तेवीस बेचाळीस वीस पस्तीस.
बेचाळीस वीस पस्तीस.
मित्रांनो बघू शकता आपण यांच्याकडे खिल्लार आदात वासरे. तर कोणाला जर पाहिजे असतील तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून आणि वडोद बाजारला भेटू शकता. मित्रांनो हे बघू शकता आपण, एक नंबर खिल्लार जोडी आहे. कुठले भाऊ जोडी? वरकडीचे का? काय गाणू जातात? सहा सहा जाते का? काय सांगाल किंमत? एकदा आहे का? काही कमी जास्त होऊन जाईल ना? हो का? तुमचा मोबाईल नंबर नाव सांगा ना.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव ऐंशी पंचावन्न अल्तापो.
अल्ताफ भाऊ. हे बघू शकता तुम्ही, अल्ताफ भाऊची जोडी एक नंबर जोडी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून.
कोणतं युट्यूब चॅनल आहे?
मित्रांनो बघू शकता आपण, एक से एक खिल्लारी बैल इथे. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असतील तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट देतो, त्यात तुम्ही बघू शकता.
अ, कुठले सेट?
लवारी.
लोहारी. तुमचीच दावण आहे नी?
हा.
हा हो का. अ, कोणत्या जातीच बैल आहे हो?
माली.
माळवी का? तुमचा नंबर आणि नाव सांगा ना.
साजिद शेख.
सांग.
नंबर नव्वद शहाण्णव ऐंशी एकोणतीस त्रेपन्न.
मित्रांनो बघू शकता साधी सेटची दावण आहे. जर तुम्हाला कोणाला जर चांगले क्वालिटीचे जर बैल हवे असतील तर तुम्ही यांना कॉल करू शकता. कुठले दादा बैल?
वाघोळा.
वाघोळा. काय घेऊन जातात?
दोन दोन दात.
दोन दोन जाते का? काय सांगते किंमत?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
कमी जादा होईल ना भाऊ.
हा हो का. तुमचा मोबाईल नंबर नाव सांगा ना.
बाबूराव गायकवाड.
हम्म.
मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो चौऱ्याण्णव तीस.
मित्रांनो बघू शकता हे बाबुळगावचे बैल आहे, खिल्लार आहे ओरिजिनल. तर कोणाला लागले तर हा मोबाईल नंबर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तांग्याला पण आणलेले म्हणे.
शर्यतीचे म्हणा, शर्यत
शर्यतीची जर बैल कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
शर्यतीचे म्हणा.
कुठले दादा बैल? हा नायगावन. काय जातात? आदात आहे का? काय सांगताय किंमत? एकदा सौद्यात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? तुमचा मोबाईल नंबर नाव सांगा ना. एकाहत्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट दहा एकावन्न एकवीस.
दहा एकावन्न एकवीस.
नाव? मित्रांनो हे बघू शकता आपण, हे यांचे एक खिल्लार बैल आहे. तर कोणाला अशी खिल्लार जर जोडी लागली गॅरंटीच्या म्हणजे गॅरंटी देते ते शंभर टक्के. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉल करू शकता. त्यांचा नंबर आता आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे.
चार महिन्यात दीड लाख आलो नाही, तीन लाख आलो नाही.
अ, कुठले भाऊ?
अटलगावचे दादा.
अट्टलगावन.
हा.
अ, काय गाऊन जातात बैल?
चार चार आहे.
चार चार आहे का?
हा.
काय सांगाल किंमत?
सांगायला किंमत अं, एकदा आहे, पंच्याण्णवला द्यायची.
हो का? अ, तुमचा मोबाईल नंबर, नाव सांगा ना.
पंच्याण्णव एकोणऐंशी बावीस छप्पन झिरो चार.
हं. अ, मित्रांनो बघू शकता, हे अटलगावांचे बैल आहे. एक नंबर खिल्लार आहे दोन्ही पण. तुम्हाला जर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही बघू शकता. अ, कुठले दादा बैल? सिंदाड. अ, काय गाऊन जातात? बिगर जात आहे का? अ, मित्रांनो बघू शकता, बिगर जात गोरे खिल्लार एक नंबर. अ, कितीला द्यायचे का नो?
यांचे पंच्याहत्तर हजार सांगायचे.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार सांगायची किंमत आहे, साठपर्यंत देणार आहे ते. अ, तुमचा मोबाईल नंबर, नाव सांगा ना.
अठ्ठ्याण्णव चौतीस नव्वद बेचाळीस अडुसष्ट.
अठ्ठ्याण्णव चौतीस नव्वद बेचाळीस अडुसष्ट हा मोबाईल नंबर. नाव?
समाधान पंढरनाथ.
समाधान भाऊचे बैल आहे. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर एक नंबर जोडी आहे.